उद्या श्री ganesh yaag. ganesh yaag म्हणजे एक धार्मिक विधी आहे जो भगवान गणेशाची कृपा प्राप्त करण्यासाठी केला जातो. या विधीत विशेषतः तळलेले मोदक आणि इतर नैवेद्य अर्पण केले जाते. याग केल्याने सुख, समृद्धी आणि शांती टिकून राहते असे मानले जाते. ganesh yaag करण्याचे महत्त्व. सुख आणि समृद्धी. ganesh yaag केल्याने सुख, समृद्धी आणि भरभराट येते. विघ्नहर्ता. गणेशाला विघ्नहर्ता म्हटले जाते, म्हणून याग केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात. आध्यात्मिक लाभ. ganesh yaag केल्याने आत्मिक प्रगती होते आणि मन शांत राहते. प्रगती. या विधीमुळे व्यवसायात प्रगती आणि आर्थिक लाभ मिळतो. सकारात्मक ऊर्जा. ganesh yaag सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. गणपती बाप्पा मोरया.